शेतकऱ्यांसाठी मोठी आणि दिलासादायक बातमी समोर येते. यंदा एकशे तीन टक्के पाऊस पडणार आहे. चांगल्या पावसाचा स्कायमेटचा दिलासादायक अंदाज आहे. जून ते सप्टेंबर महिन्यात चांगला पाऊस पडणार आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी आणि दिलासादायक बातमी आता समोर आलेली आहे. यंदा एकशे तीन टक्के पाऊस पडणार आहे. शेतकऱ्यांसाठी आता एक दिलासादायक बातमी समोर येते. चांगल्या पावसाचा स्कायमेटचा हा दिलासादायक अंदाज आहे. त्यामुळे बळीराजासाठी एक सुखद आणि आनंदाची बातमी समोर येते. जून ते सप्टेंबर या महिन्यात चांगला पाऊस पडण्याचे संकेत देण्यात आले. तर स्कायमेटने नेमका काय अंदाज वर्तवला ते आपण पाहणार आहोत ग्राफिक्सच्या माध्यमातून. यंदाच्या वर्षी एकशे तीन टक्के पाऊस कोसळणार. moonsoon दोन हजार पंचवीस साठी स्कायमेटचा दिलासादायक अंदाज. जून ते सप्टेंबर दरम्यान एकशे तीन टक्के पाऊस कोसळणार. एल निनो निष्क्रिय आणि ला निना कमकुवत असल्यानं moonsoon पोषक वातावरण. पहिल्या टप्प्यापेक्षा दुसऱ्या टप्प्यात अधिक पाऊस पडणार. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, केरळ आणि गोव्यामध्ये चांगला पाऊस पडण्याचा सुद्धा अंदाज वर्तवण्यात आला आहे. जूनमध्ये शहाण्णव टक्के, जुलैमध्ये एकशे दोन टक्के पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. ऑगस्टमध्ये एकशे आठ टक्के, सप्टेंबरमध्ये एकशे चार टक्के पाऊस अपेक्षित आहे. शेतकऱ्यांसाठी आता मोठी दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे आता या संदर्भात चर्चा करण्यासाठी हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे आपल्यासोबत जोडले आहेत. रामचंद्रजी, pudhari news आपलं स्वागत आहे. यंदा मात्र स्कायमेटने आता चांगल्या पावसाचा अंदाज वर्तवणार आहे. दरवर्षी दुष्काळाने होरपळणाऱ्या शेतकऱ्यांसाठी यंदा मात्र दिलासादायक बातमी आहे. काय सांगाल? चांगल्या पावसाचा स्कायमेटचा दिलासादायक अंदाज आहे. त्यामुळे बळीराजासाठी एक आनंदाची आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. जून ते सप्टेंबर दरम्यान हा पाऊस बरसणार आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी दुष्काळाने होरपळणाऱ्या बळीराजासाठी आता मात्र आनंदाची बातमी आलेली आहे. चांगला पावसाचा स्कायमेटचा दिलासादायक अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. यंदा तब्बल एकशे तीन टक्के पाऊस पडणार आहे आणि हा कालावधी असणार आहे जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये, या तीन महिन्यामध्ये शेतकऱ्यांसाठी मात्र ही महत्त्वाची बातमी आहे. एकशे तीन टक्के पाऊस पडणार असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आला. स्कायमेटने हा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे पावसावरती शेतकऱ्यांचं संपूर्ण शेती अवलंबून असतं आणि प्रत्येक वेळी शेतकऱ्यांना दुष्काळामुळे होरपळून जावं लागतं, म्हणावं तसं पीक मिळत नाही. मात्र यंदा मात्र शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे जोडलेले आहेत. रामचंद्रजी, pudhari news आपलं स्वागत आहे. नेहमी आपण पाहतोय बळीराजाचं शुक्लकाष्ट काही केलं संपत नाही, बळीराजा संकटात आहे. मात्र आता मात्र बळीराजासाठी दिलासादायक अंदाज स्कायमेटने दिलाय. तब्बल एकशे तीन टक्के पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. काय सांगाल?
आता एकशे तीन टक्के या वर्षासाठी जो अंदाज वर्तवलेला आहे स्कायमेटनी तो अत्यंत दिलासादायक आहे. या वर्षीचा पाऊस सरासरीपेक्षा थोडा अधिक होणं शक्य आहे असा हा अंदाज आहे. याचा अर्थ असा की जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस होईल असा हा अंदाज आहे. आता या अंदाजामुळं खरीप हंगामात घेतल्या जाणाऱ्या बऱ्याचशा पिकांना, कपाशीसारखं पीक असेल की ज्याला पाण्याची गरज अधिक असते, अशा पिकाला देखील हे वरदान ठरणार आहे आणि खरीप खरीप हंगामातील सर्वच पिकांना हा पाऊस वरदान ठरणार आहे. त्यामुळं खरीपातलं उत्पादन हे निश्चितपणे चांगलं येऊ शकेल यावर्षी असा हा अंदाज दिलासादायक अंदाज आहे. त्यामुळे शेतकरी वर्गाने आतापासून तयारीला लागावं. खरीप हंगामाची पूर्वतयारी म्हणून एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जमिनीची पूर्व मशागत तयार करणं, त्याचप्रमाणे बियाण्याची तरतूद, खतांची तरतूद या सर्व बाबींची जमवाजमव करणं आणि चांगला हंगाम आहे त्याचा फायदा घेणं, हवामानाचा फायदा घेणं हे आता शेतकरी वर्गाने लक्षात घेऊन आपली कामाचं नियोजन करावं असं मला वाटतं. या पावसामुळं शेती उत्पादनात वाढ तर होईलच निश्चितपणे यावर्षी आणि पिकं देखील चांगली येतील अशा प्रकारचा हा दिलासादायक एकशे तीन टक्के सरासरीपेक्षा अधिक पाऊस होण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रात देखील चांगला पाऊस होईल असा त्यांनी अंदाज दिलाय. जून जुलै महिन्यात चांगला पाऊस होईल आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये त्यापेक्षाही चांगला पाऊस होईल असा त्यांचा अंदाज आहे, असं मी सगळं अंदाजाचं अवलोकन केलं तेव्हा माझ्या लक्षात आलेलं आहे.
नक्कीच डॉक्टर रामचंद्रजी, खूप खूप धन्यवाद आपण Pudhari Newsशी संवाद साधला त्याबद्दल.